नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिले पाहिजे. मी Shraddhadhadve, Shraddha's vlog या माझ्या youtube चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. सो मी सुरुवातीला सुविचार मांडला आहे की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तर एखादी व्यक्ती आपल्या सगळ्या सुखांमध्ये आणि संपत्तीमध्ये राहत असली तरी आईशिवाय तिचं जीवन अपूर्णच असतं. तर आज आषाढी एकादशी आहे, तर या निमित्ताने मी माझे यूट्यूबसोबतची newjourney start करत आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आता पूजा करत आहे. ही जी वर्षातील आषाढी एकादशी आहे ती मी आणि माझे पतिदेव दोघंही पाळतो. म्हणजेच त्या दिवशी आम्ही नॉनव्हेज काही खात नाही. दिवसभरात एक वेळ उपवास फराळ उपवासाचं फराळ करतो आणि संध्याकाळी सागर संगीत प्रॉपर जेवण करतो. तर आज आम्ही उपवासाचं फराळ म्हणून साबुदाणे वडे करणार आहोत. तर आपली पूजा चालू आहे. पूजा संपन्न झाली की मग मी तुम्हाला साबुदाणा वड्याची रेसिपी दाखवेनच. आणि स्पेशल म्हणजे माझ्या आहो ही साबुदाणा वड्याची रेसिपी करणार आहे. त्यांना फार आवडतं स्वयंपाक करायला, सो अधूनमधून ते करतच असतात स्वयंपाक. आणि मी जसं की सांगितलं की माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे, तर त्यामुळे मी गणपती बाप्पाला म्हणजे सगळ्याच देवांना मोदकाचा प्रसाद नैवेद्य दाखवणार आहे. तर तुम्ही नंतर पाहालच. आणि आम्ही आता ही पूजा झाली, आमचे घरातली सगळी कामं झाल्यानंतर मी आणि माझे पतिदेव इथे जवळच माझे दीर राहतात, तर त्यांच्याकडे आम्ही जाणार आहोत. म्हणजे आज संडे आहे, सो त्यांना पण सुट्टी आहे. तर खूप दिवसानंतर आम्ही त्यांच्याकडे चाललो आहोत. खूप वेळ झाला मी पूजा करत आहे. तुम्ही म्हणत असाल की इतका वेळ पूजा, तर आठवड्यातनं एकदा ही अशी पूजा होते, तर इतका वेळ त्या पूजेसाठी लागतोच.
तर छान असं देवाला स्नान घालून छान टिळा लावला आणि आता हार फुलं वाहून देवाला नमस्कार करत आहे. इथे जे घरातला जो आवाज आहे ना बॅकग्राऊंडचा, तो बंद आहे, कारण एक दोन चार दिवस झाले आमच्या समोरच्या फ्लॅटमध्ये काम चालू आहे. सो तिथला खूप आवाज येत आहे. सो त्याच्यामुळे मी इथे आवाज म्यूट ठेवला आहे. सो इथे पूजावरून आता आपण रेसिपीकडे वळूया. आता अगरबत्ती लावून देवाला नमस्कार करत आहे. तर आपण आता रेसिपीला स्टार्ट करत आहे. पहिले तर साबुदाणे घेतलेत, त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकलं आहे, त्यानंतर थोडंसं तिखट चवीप्रमाणे तुम्हाला जसं लागेल तसं टाकू शकता. आणि मिरचीचा ठेचा आहे तो मिक्सरला बारीक करून घेतला आहे आणि बॉईल केलेले बटाटे ते आता त्याच्यामध्ये मॅश करून घेत आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलं मगाश मगाशी की आम्ही इथलं सगळं घरातलं आवरून मग आम मी माझ्या दिराकडे जाणार आहे, तर आम्ही तिकडे पण हे घेऊन जाणार आहे. सो त्याच्यासाठी आम्ही एवढं जास्त क्वांटिटीमध्ये केले रेसिपी.
तर आता त्याच्यामध्ये बटाटे चांगले मॅश करून घेतलेत हाताने. मी बॉईल करतानाच ते खूप जास्त बॉईल केले, म्हणजे जास्त उकडवले आहे, तर त्याच्यामुळे इझिली ते मॅश होत आहेत. आता त्या चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. जर उपवास नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं बारीक आल्याची पेस्ट पण टाकू शकता, पण आल्याची पेस्ट चालती उपवासाला असं वाटतं. पण आता आम्ही जिथे जाणार आहोत त्यांचा पण उपवास असल्यामुळे आम्ही जे उपवासाला लागेल, उपवासाला जे चालेल तेच करत आहोत. त्याच्यामध्ये जर उपवास नसेल कोणाचा तर त्याच्यामध्ये कोथिंबीर पण यूज करू शकता. आणि आता ते हे सगळं एकजीव करत आहेत. छान असं मस्त स्मॅश करून घ्यायचे. असे छोटे छोटे गोळे घेऊन हातावर ते थापून घ्यायचे. ते आता काय करत आहेत की एका प्लेटमध्ये सगळेच गोळे जे आहेत साबुदाणाचे ते असे हातावर थापून ते पूर्ण डिशला असे आपण गोळे करून थापून ठेवले एक पाच सहा डिशमध्ये एका, तर आपल्याला असं पटापटा तळता येईल. आणि <clears throat> आता हे तेलामध्ये सोडलं आहे, ते छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि आम्ही हे आत्ता इथे अर्धे तळणार आहोत आणि अर्धे आम्ही तिथे जाऊन म्हणजे दिराकडे जाऊन तिकडे अर्धे करणार आहोत. कारण की जर का सगळे इथूनच करून घेऊन गेले तर ते तिथे जाईपर्यंत खूप असे सॉफ्ट मऊ होतील, मऊ पडतील, मग ते खाण्यामध्ये एवढी मजा नाही राहणार. सो त्याच्यामुळे अर्धे इथे करणार आहे आणि अर्धे तिथे जाऊन करणार आहे. सो आता हे छान एका बाजूने तळलं गेलं असणार आहे आणि आता त्याला ते पलटी मारतात. पलटी मारून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही असं छान खरपूस भाजून द्यायचं आणि मंद आचेवरती भाजू तळून घ्यायचं, जेणेकरून ते आतून पण छान शिजलं जाईल आणि दोन्ही बाजूने क्रिस्पी होऊन जातील. अशा तऱ्हेने हा एक तळून झालेला आहे आपला पहिला साबुदाणा वडा. सो असे एक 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 करून आपण तळून घ्यायचे. आणि इथे त्यांनी असे चार पाच साबुदाण्याचे वडे असे तयार करून ठेवले होते, गोळे थापून ठेवले होते. आणि आता मी इथे चटणी करत आहे.
तर तुम्हाला चटणीची रेपी रेसिपी सांगते. तर त्यामध्ये आता थोडंसं खोबरं घेतलं आहे किसलेलं आणि त्याच्यामध्ये आपण आता ते ही लाल मिरची टाकणार आहोत. एखादी एक दुसरी अशी जशी आपल्याला तिखट हवी आहे चटणी त्याप्रमाणे ते लाल मिरची टाकायची आहे, लाल काश्मीरी मिरची. तर ती टाकली आहे, ती भिजत ठेवली होती. आणि आता त्याच्यामध्ये चार हिरव्या मिरच्या टाकत आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे आणि थोडीशी चवीप्रमाणे साखर, आणि ती टेस्टला खूप छान लागेल ना. आणि आता हे मिक्सर करत आहे तोपर्यंत आपण आमच्या बॅ बाल्कनीमध्ये जाऊ, गॅलरीमध्ये जाऊया. इथे ना एक दोन दिवसापूर्वी मी तुळस आणली आहे. तर घरात माझ्या तुळस नव्हती, सो मी तुळस आणली आहे. इथं हे मनी प्लांट आहे, ते खूप वरपर्यंत आहे असं मी दाखवते तुम्हाला, पण अगदीच खूप वरती आहे, सो दाखवता नाही आलं. इथे बाजूला ना कढीपत्ता आहे, ते माझ्या नंदेने दिलेलं आहे. तर ते एका कुंडीमध्ये लावलं तर त्याच्या इतका फांद्या साऱ्या आल्या आहेत, तर ते घरात यूज होतं, मला फ्रेश कढीपत्ता मिळतो. आणि हे एक गुलाबाचं छान झाड आणलं आहे, त्याला ऑलरेडी दोन कळ्या होत्या, त्या आता छानपैकी उमलल्या आहेत. आणि हे एक जास्वंदीचं लाल फूल आहे. गणपती बाप्पाला जास्वंदीचं फूल लागतो तर त्याच्यामुळे ते आणले. आणि आता तर आपली आता उपवासाच्या फराळाची डिश रेडी आहे. तर मी मगाशी ज्याप्रमाणे म्हटले की माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे, तर गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य केला आहे, तो मी गणपती बाप्पाला दाखवत आहे आणि नैवेद्य दाखवून नमस्कार करत आहे.
तर आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून झालेला आहे, मोदकाचा प्रसाद दाखवून. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.